गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. यावर्षी सुदैवानं म्हणायचं, मे महिन्यामध्ये कधीच माझ्या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये शेती करतोय मी, आज 48 वर्ष झाली. या मे महिन्यामध्ये पाण्याचा तुटवडा असतो. अखेरीला आले दिवस असतात, तळी विहिरी बोर सगळं कोरडं असते. यावर्षी तळी भरली, विहिरी भरल्या, कॅनल भरले, वडे वाहिले, भरपूर पाणी झालं. जे सप्टेंबर ऑगस्टमध्ये जे पाण्याची परिस्थिती असते ती आत्ता झाली मे महिन्यात. चांगली गोष्ट आहे. कोणाच्या जमिनीसुद्धा तयार नव्हत्या, आता जमिनी तयार करायला लागल्यात, असू द्या. मग वैरणीचं काय करायचं, कोणती वैरण करायची पावसाळ्यामध्ये? कमी खर्चाची, चांगल्या प्रतीची आणि उतारा जास्त अधिक प्रोटीन चांगलं, दूध चांगलं देणारी वैरण कोणती? पहिला विचार करायचा. अनेक बाजारामध्ये कंपन्या आहेत, मेगा स्वीट आहे, तुमचं महिकोचं आहे, अंकुरचं आहे, अनेक आहेत. सगळे ज्वारीवर्गीय कडवळ आहेत. पण जेवढे जेवढे हायब्रिड वाण आहेत सगळ्याला पोरी पडते, खोडकिडा पडतो. कुठलाही वाण पावसाळ्यामध्ये सक्सेस होत नाही. आपण पेरायचं आणि पुन्हा आलं नाही म्हणून रडायचं. त्याच्यापेक्षा बाजरी चांगली, ॲडव्हान्टाची न्यूट्रीफीडची बाजरी पण महाग आहे, 700 रुपये किलो. आणि तोडणीला पण उताराला चांगली आहे, निघते 15-16 टन एकरी चांगले निघते. त्याच्यापेक्षाही महाग वाटत असलं, स्वस्त पाहिजे तर उरुळ कांचनला एक जायंट बाजार आहे, उरुळ कांचन संशोधन केंद्र. ते 100, 125, 150 रुपये किलोच्या आसपास मिळते. भरपूर उतारा, चांगली कापणी मिळते, चांगली वैरण होते. मका आहे, पण मी मका सांगतच नाही करा म्हणून, कारण मक्याचा खर्च आहे. नक्कीच त्याला लष्कर आळी पडणार, पोंग्यात आळी पडणार, पानं खाणार आणि त्यावेळेस उंच गेलेलं असतं, फवारा मारता येत नाही, त्रासून जाणार. 2-2 3-3 फवारण्या कोराजींच्या करायच्या आणि 3-4 रुपयाची किलोची मका पडते, वैरण नाही परवडत. म्हणून मका ही मी कधी कराच म्हणत नाही. पण राहायला एक पर्याय काय, एकतर आपलं सुपर नेपियर ते असेल तर पावसाळ्यामध्ये अतिशय चांगलं येते, भरा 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 वाढते, 1.5-2 महिन्यात खायला येते.
चांगलं येतं आहे. आणि पावसाळ्यामध्ये आणि एक आहे सुपर नेपियरमध्ये कडेने तण उगवतं, मध्ये काही येत नाही, हो त्याचा एक फायदा आहे. अजून एक आहे ज्वारी. ज्वारी वर्गी करायला हायब्रिड तर कुठला वाण करायचं नाही. दोन वाण आहेत. एक तर लातूर पिवळं बेस्ट वाण की जो पावसाळ्यामध्ये खोडकिडा पडत नाही. खास पावसाळ्याचा वाण लातूर जिल्ह्यातला. पावसाळ्यामध्ये ती ज्वारी पिवळं करतात, तो फार चांगला आहे. 60व्या दिवशी टाकायला येते बघा. ह्या ज्वारीचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचे दाणेच पाखरं खात नाहीत, त्याच्यामुळे दाणे आपल्याला जनावराला हुरडा मिळतो. दुसरं की ज्वारी लोळत नाही, खाली पडत नाही, जाड आहे, याच्यामध्ये ड्राय मॅटर भरपूर आहे. 60व्या दिवशी टाकायला येते. अडचण काय करायला, तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. काही जुनं ते सोनं आहे, पिवळं करा. नसेल तर अजून एक वाण आहे, आपली साधी ज्वारी कधी करू नका, परभणी मोती करा. एखादा खोडकिडीला फवारा मारा, ते पण चांगलं येईल. पण बिनधास्त जर करायचं असेल तर लातूर पिवळंच करायचं. जमिनी आहेत तयार करा, ओला आहे चांगली, रोटरा, एखादं DAP, एक 5 किलो बियाणं, फक्त 100 रुपये किलोचं बियाणं मिळते बाजारात. लातूर बाजारात गेलं तर 70-80, 70 रुपयेसुद्धा क्विंटलवर मिळते. तर पुन्हा आल्यानंतर एक साफसफाई करावं लागते, किलो 2 किलो जाते, पण 100 रुपये धरून चाला. एक 500 रुपयाचे बियाणं, एक पोतं DAP, मस्त पेरा, तणनाशक मारा नंतरचं, आणि चांगल्या पद्धतीनं लातूर पिवळं करा. हे जर लातूर पिवळं केलं तर टाकायला लवकर येईल, वैरण भरपूर येईल, टनेज चांगलं येते, 20 टनाचं टनेज येतं आहे. तणनाशक मारलं तरी चांगलं येतं आहे. कोळपण केलं वाटलं तर मग त्याला 18 इंची करावं लागते, पण 9 इंची करा. एक तणनाशक मारा, औषध लागत नाही, खोडकिडी लागत नाही. नंतर एक युरिया टाका आणि जरुरी प्रमाण पावसाकडे बघत बघत पाणी द्या, चांगलं येईल. आणि अशा पद्धतीने आपली चांगली वैरण आणा, शाश्वत वैरण, फेल नको आहे. इतर वैरणी फेल जाणार, बाजरी येणार चांगली आणि पिवळं येणार चांगलं, मका येणार पण फार त्रास देणार, म्हणून करू नका. आणि ह्या दोन वैरणीचा विचार करा. नेपियर करा, नेपियर चांगलं आहे. आणि आपले पशुधन शाश्वत वैरणीपासून सुरक्षित ठेवा, स्वस्त वैरण, चांगले वैरण करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.